नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, नाशिकमध्ये चांदवड इकडं कानमंडे गा कानमंडळे गावात आलेलो आहे समाधान भाऊ घडवजेंकडं. आज अ, सगळ्या दहा आठ दहा शेतकऱ्यांनी चर्चासत्र ठेवलं होतं डायरेक्ट प्लॉटवरती, का छाटणी कशी करायची, मग काय कामकाज केलं पाहिजे, बेसल डोस वगैरे सगळं चर्चा झाली. तर आता समाधान सरांकडे आलो होतो. त्यांचं गेल्या आठ वर्षापासून ड्रॅगन फ्रूटमध्ये काम चालू असतं. ड्रॅगन फ्रूटमध्ये काम करत असताना त्यांनी आता रेड डायमंडचं पण अं, हे केलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडूनच थोडी माहिती घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर हे सांगा सर, काय तुमचं म्हणजे कसं काय अनुभव आहे ड्रॅगन फ्रूटमध्ये गेले आठ दहा वर्षापासून, परत आता त्याच्यातच तुम्ही रेड डायमंड भरपूर लोक लावत नाही, गळ होती प्रचंड.
नाही, आपण अ, एक पहिल्यापासून नवीन व्हरायटी काहीतरी लावायची म्हणून आपण एक रेड डायमंडमध्ये आपण काम करतोय.
हम्म.
म्हणजे अजून काही खूप असं उत्पन्नाचं हे नाही झालं, पण या वर्षी चांगल्या प्रकारे त्याचं आता सेटिंग दोन महिने झाली ती छाटणी होऊन.
हो ना, एकदम छान सेटिंग होऊ राहिली, कारण हे आता दिसतंय.
हां, तर अ, आता पुढं सेटिंगमध्ये किती रूपांतर होतं, आता फुलामध्ये आहे ते सेटिंगमध्ये किती रूपांतर होतं ते आता आपल्याला पुढं टेम्परेचर बघून अ, परिस्थिती काय होईल ते बघू आपण काय होतं.
होणार ना सर, शंभर टक्के होणार. हे बघा,
परंतु रेट वगैरे त्याला खूप अ, छान मिळतं आणि आज त्याचे अ, त्या पद्धतीनं आपलं अ, चाललं आहे नियोजन. बघू आता तसे तुमचे वेळोवेळी थोडेसे मार्गदर्शन आम्हाला भेटले तर नक्कीच त्याची सेटिंग वगैरे अ, कमी पाण्यात कसं नियोजन व्यवस्थित होईल, कारण की आमच्याकडे पाण्याची पण शॉर्टेज असतं.
हे आमचा मार्गदर्शन आहे साहेब. पाण्याचं शॉर्टेज राहतो का? बाकी ड्रॅगन फ्रूट मध्ये कसं काय सर तुम्ही?
नाही, ड्रॅगन फ्रूटचं ऑलरेडी चांगलंच आहे. ड्रॅगन फ्रूटमध्ये कसं आहे, बाकीच्या गोष्टी लेबर चार्ज, औषधं वगैरे या गोष्टी खूप कमी आहे, नाहीच्या बरोबर आहे.
पण ओके ओके
त्याच्यामुळं त्याचा बाकीचा काही विषय नाही. आणि एक सरासरी आठ दहा लाख रुपये त्याचं सरासरी एक ड्रॅगनचं उत्पन्न
ओके. आता समजा कोणाला काही रोप वगैरे लागलं, समजा काही बेनिफिट तुम्ही करता का?
आहे. आहे रोपं वगैरे देतो आपण त्यांना.
काय नंबर आहे सर तुमचा, एकदा नंबर सांगा ना.
हो हो, देतो. त्र्याण्णव झिरो नव्याण्णव
कोणाला लागलं तर फोन करता येईल.
बावन्न आठशे चोवीस नंबर आहे.
त्र्याण्णव ओके ओके.
झिरो नव्याण्णव बावन्न आठशे चोवीस.
मी तुम्हाला कॉल केला तरी हे होतं का?
हो हो, भेटेल भेटेल, काय विषय.
इथं सगळ्या शेतकऱ्यांना त्यांनी दिलेलं आहे त्याला.
बरं,
आता हे सगळे आपले मित्रमंडळीच आहे.
ओके
सगळ्यांना आपण आपण चाललो तर आपल्या पाठीमागे त्यांना पण आपण चाललोय सोबत घेऊन. मग आता परत हां, पेरूमध्ये सगळे सगळे फळशेत नाही, अन म्हणजे आमच्याकडं पहिली जुनी पूर्वी कांद्याचीच शेती राहायची, परंतु कांद्याचं लेबर वगैरे या सगळ्या गोष्टीचं टेन्शन बघितला, फळशेतीमध्ये पैसे पण जास्त आहे आणि मेहनत इतर पिकाच्या तुलनेत कमी आहे.
ओके. ड्रॅगन फ्रूटमध्ये आणि याच्या पेरू कसं काय वाटलं सर तुम्हाला? कमी.
नाही सर, हां, नाही,
ड्रॅगन फ्रूट्स ड्रॅगन फ्रूटचे किती कोणत्या कोणत्या व्हरायटी आहे सर आपल्याकडं?
आपल्याकडं रेडमध्ये तीन व्हरायटी आहे आणि येलो आहे, व्हाईट आहे.
ओके. आणि किती वर्षापासून तुम्ही ड्रॅगन शेतीमध्ये सतत कार्यरत आहे?
साधारणतः एक सहा वर्षापासून उत्पन्न चालू आहे. आपण आठ वर्षापासून ड्रॅगनमध्ये.
ओके. आणि पेरूमध्ये
पेरू आता हे अं, दुसरं सीझन चालू आहे.
दुसरा सीझन पिंक तैवान वगैरे पण आहे ना?
हो हो, दुसरं सीझन आपलं संपलं, आता नवीन छाटणी तिसरी राहील.
ओके, ठीक आहे. Thank you, धन्यवाद सगळ्यांचे.
धन्यवाद.